So as I told you की I was visited to Kolhapur Mahalakshmi आणि तिथून मी ना काही शॉपिंग केली होती, because मी सुद्धा मार्गशीचा उपवास करणार आहे. सो this is हळदी कुंकू आणि हे कुंकू ना खूप स्पेशल आहे महालक्ष्मीचं. जसं रेड कलर ह्याचं खूप खूप सुंदर आहे, तसं इथे जर मार्केटमध्ये मी रेड कलरचं असं कुंकू घेतलं तर ते मार्केटमध्ये नॉर्मली मिळत नाही. आणि मी इतके जास्त याच्यामुळे घेतलं because मला हे हळदी कुंकूचं डिस्ट्रीब्युशन करायचं आहे, कारण की जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा आपण लोकांना प्रसाद आणि ह्या गोष्टी आणतो. सो हे प्रसाद आहे जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं व्लॉगमध्ये, जे कोल्हापूरचा माझा व्लॉग आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. प्लीज ते व्हिडिओ पूर्ण बघा की माझा कोल्हापूरचं पूर्ण जर्नी कशी होती आणि कसं म्हणजे ना मी तिथे शॉपिंग केली, मार्केट कसं होतं, मूर्ती कशी दिसते तिकडची आणि आमचा प्रवास कसा होता बेसिकली. ठीक आहे. सो जसं मी सांगितलं की मी तिथे मूर्ती घेतली होती दोन. सो ही एक मूर्ती आहे महालक्ष्मी देवीची आणि ही दुसरी एक मूर्ती आहे. सो मी दोन मूर्ती याच्यासाठी घेतली आहे की एक मी माझ्या घरी इथे माझ्या मंदिरात ठेवणार आहे आणि ही माझ्या मम्मीला देणार आहे. तुम्ही बघू शकता मूर्ती किती सुंदर आहे, पूर्ण महालक्ष्मी सेम टू सेम अशीच आहे. कोल्हापूरमध्ये जी महालक्ष्मी विराजमान करते ती सेम मूर्ती आहे ही. आणि मला ट्रस्ट मी ही मूर्ती इतकी आवडलेली ना की पूर्ण मार्केटमध्ये म्हणजे असं तुम्ही कॉस्ट करणार ते 850 पासून हे फक्त स्टार्ट होतं. खूप अर्धा तास रिक्वेस्ट करून मला ही 450ला मिळाली आणि मला खूप खूप छान वाटले. आता मी तुम्हाला ना दाखवते की मार्गशीचा उपवास करणार आहे मी आणि जी घट मांडणार आहे त्याच्यासाठी मी हा मुखवटा घेतला आहे. सुंदर आहे ना हा मुखवटा. तसा हा मुखवटा नॉर्मली आपल्या इथे पण भेटतं, पण आपल्या इथे याची कॉस्ट 350 पर्यंत आहे आणि मला तिथे ही फक्त 120ला मिळाली. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मार्गशीर्ष महिना आत्ता सुरू होणार आहे आणि मी पण सुद्धा मार्गशीर्षची उपवास करणार आहे. सो त्याच्यामुळे मी स्पेशल हे साडी आणि मुखवटा घेण्यासाठीच महालक्ष्मीला गेली होती. आणि this is 4 colours of sari, म्हणजे 4 गुरुवार येणार आहे तर मी 4 गुरुवारी वेगवेगळ्या साडी देवीला नेसवणार आहे. सो तुम्ही बघू शकता हा पांढरा कलर आहे, हा रॉयल ब्लू कलर आहे, निळा कलर आणि हे राणी पिंक कलर आहे आणि हा ऑरेंज कलर आहे. सो सगळ्यात फेवरेट म्हणजे माझा हा ना फर्स्ट टाइम म्हणजे मी देवीला जे म्हणजे नेसवणार आहे तो म्हणजे व्हाईट कलर, जो मी कधीच यूज नाही केलाय. सो ह्यावेळेस मी करणार आहे. सो त्याच्यामुळे मला खूप खूप म्हणजे जास्त आवडलं म्हणजे मार्केटमध्ये ह्याच गोष्टी. सो इथे जर आपण हे मुंबईमध्ये बघितलं ना तर ऑलमोस्ट 350 पर्यंतची अमाऊंट आहे, पण तिथे मला हे एक पीस 125ला मिळालं. तसं म्हणजे खूप त्यांना हे करायला लागतं, नेगोसिएशन करायला लागतं, नॉर्मली मिळत नाही. आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे ही मूर्ती खूप सुंदर वाटते मला. मूर्ती म्हणजे मुखवटा. सो या मुखवट्यामध्ये ना इथे होल पण आहे, म्हणजे तुम्ही या म्हणजे होलमध्ये इझिली नोजरिंग पण घालू शकता देवीला. आणि त्याच्यानंतर ना हे सगळं रिकामी आहे. तर डेफिनेटली मी ट्राय करेन, because ऑफिसला जाऊन मला एवढा वेळ भेटत नाही, but still I will definitely try की मी इथे पूर्ण असं मोत्याने किंवा you know स्टोनने फिल करेन, ऑर एल्स मी रेडीमेड म्हणजे देवीसाठी ज्वेलरी आणणार. आणि ह्यासाठी पण तुम्ही बघू शकता इथे पण एक होल आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही घट मांडणार त्या घटमध्ये आपण जेव्हा नारळ ठेवतो ते नारळला रस्सीला बांधण्यासाठी इथे हे होल पण दिलेले आहे. तर असं हे मुखवटा आहे, मला हे पण खूप आवडलेलं. सो त्याच्यामुळे मी खूप एक्सायटेड होती की मी किती सारी शॉपिंग करू असं. सो जेव्हा मी म्हणजे ओटी भरली होती आईची तिथे, तर त्या ओटीच्या ताटामध्ये हे होतं, हे मंगळसूत्र आहे. बेसिकली हे इतकं म्हणजे याचा कलर वगैरे गेलेलं होतं, पण हे बघायला मिळत नाही because हे पॅकिंग असतं. पण हे याची जोडवे खूप छान आहे. आणि मी जर नक्की ह्या वर्षी जर मार्गशीर्षमध्ये जर पावले घेतलेत आईचे, तेव्हा मी हे त्यांना नक्की नेसवणार. बट सध्या तरी मी पावले घेतले नाहीये, फक्त मुखवटा घेतला. आणि हा माझा दुसरा वर्ष आहे मार्गशीर्षचा, म्हणून मी फक्त घट मांडते. नेक्स्ट इयर मे बी ह्या वर्षी पण ट्राय करेन, जर मला मिळाले कुठे पावलं तर ते मी घेईन. आणि हे अक्षदा मला तिथे जे ओटीमध्ये भेटले होते ते आहे. आणि सध्या म्हणजे सेम हळद कुंकू जी ओटीमध्ये होते. सो आतापर्यंतची माझी ही शॉपिंग होती. आणि हा रांगोळीचं मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, नॉर्मली रांगोळी मला काढता येते पण खूप बेसिक बेसिक. सो त्याच्यामुळे मी विचार केला आणि ह्या मार्गशीर्षमध्ये जॉबवर पण असणार तर टाईम मिळणार नाही जास्त. पण हे बघा, हे किती सुंदर आहे ना, पूर्ण कळस आहे, शुभलाभ त्याच्यावर लिहिलंय. आणि हे विठू माऊलीचं एकादशी असेल तर मी हे छापणार. त्याच्यानंतर मग हे हत्तीचं आहे आणि मग हे कमळफूल जे आपल्याला रेग्युलरली लागतं कधी पण पूजा करताना. आणि त्यानंतर हे आईची पावलं, ही पावलं पण खूप सुंदर आहे ना, याची डिझाईन खूप वेगळीच दिसते. मला हे ओरिसा स्टाईल थोडीशी डिझाईन वाटते, पण ही डिझाईन पण खूप छान आहे. म्हणजे इथे लिहिलेलं आहे लक्ष्मी पदम. आणि हे जेव्हा वासरू पूजा होते ना तेव्हा हे म्हणजे रांगोळी काढू शकते. त्यावेळेस नव्हतं माझ्याकडे, मी ट्राय केलं पण मला रांगोळी काही जमली नाही. सो येस, यावेळेस मी या साच्याने करू शकते रांगोळी. सो तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असेल आणि म्हणजे तुम्हाला पण असं वाटत असेल की ह्या वर्षीपासून जर तुम्ही करत नाहीये पूजा आणि या वर्षीपासून तुम्हाला करायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी व्हिडिओ टाकणार आहे आता की महालक्ष्मीचं मार्गशीर्षचं पहिल्या गुरुवारी कशी पूजा करायची आणि उद्यापनाचं कसं करायचं, मी याची पूर्ण व्हिडिओ टाकणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला नेक्स्ट अपडेट भेटेल. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. बाय.